नमस्कार. आज वसई विकासिनी दृककला महाविद्यालय आणि वसई विरार शहर महानगरपालिका ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने आज वसईतील कळंब बीच ह्या ठिकाणी वाळू शिल्पाचं आयोजन केलेलं आहे. गेले एकोणीस वर्ष हे वाळू शिल्प वसईत लोकांना बघण्यासाठी लोक इथे येत असतात. ह्या वाळू शिल्पाचं उगम कसा झाला आणि वाळू शिल्पाचं इथे स्पर्धा कशी चालू झाली याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. अं, सर नमस्कार.
नमस्कार.
अं, ह्या वाळू शिल्पाच्या कॉम्पिटिशन विषयी तुम्ही काय सांगाल?
ही एकोणीसावी वाळूशिल्प कॉम्पिटिशन आहे. ॲक्च्युली फार पूर्वी मुंबईमधल्या एका कॉलेजने वाळूशिल्प घेतलं होतं, पण ते एकच वर्ष घेतलं होतं. सतत एकोणीस वर्ष वाळूशिल्प घेणारी वसई विकासिनी ही ऑल इंडिया लेवलला कदाचित एकच इन्स्टिट्यूट असावं जे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी वाळूशिल्पाची कला हे अ, स्पर्धा आयोजित करते. खरं म्हणजे याच्यातून वेगवेगळे विषय दिले जातात. आता सुद्धा पर्यावरण, सेव्ह वॉटर, मुलींना वाचवण्यासाठी, झाडं वाचवण्यासाठी अनेक विषय गेल्या कित्येक वर्ष आपण देत आहोत आणि ती कल्पना ते कसे मांडतात हे तुम्हाला ह्या वाळू शिल्पातून आज दिसणार आहे. अनेक विद्यार्थी इथे आलेले आहेत. मला वाटते अठ्ठेचाळीस ग्रुप आहेत. महाराष्ट्रातून काही कॉलेजेस आलेले आहेत. अडीचशेच्या जवळपास विद्यार्थी आहेत. खरं म्हणजे तीन साडेतीनशे असतात, पण यावेळेला स्टेट गव्हर्नमेंटचं जे कॉम्पिटिशन आहे नागपूरला, तिथे काही विद्यार्थी गेल्या कारणाने यावर्षी विद्यार्थ्यांचा सहभाग कमी आहे. नाहीतर इथे तीन साडेतीनशे विद्यार्थी वाळूशिल्प साकारत असतात आणि उत्कृष्ट वाळूशिल्प साकारणारी हे विद्यार्थी आहेत आणि त्याचं आयोजन केलं जाते ते वसई विरार शहर महानगरपालिका आणि वसई विकासिनी कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने केलं जाते. आज आपण पाहतच आहेत की विद्यार्थी आजही प्रचंड प्रमाणात उपस्थित आहेत आणि आपलं वसई विकासिनीचं मॅनेजमेंट जे आहे ते विद्यार्थ्यांना कलेचं शिक्षण कसं देता येईल या वाळू शिल्पातून सुद्धा कलेचं शिक्षण दिलं जाते. याच्यातून पुढे पुढे स्कल्पचर सुद्धा बनवली जातात आणि ते विद्यार्थ्यांच्या व्यावसायिक शिक्षणासाठी खूपच अ, सहयोगाचं असते असं मी माझ्या भावना व्यक्त करतो. आणि ह्याचा उगम कसा झाला ते आमचे कार्याध्यक्ष श्री शिरीष पठारे आहेत, ते तुम्हाला माहिती देतील. धन्यवाद.
पठारे सर, तुम्ही ह्या वाळू शिल्पाचा उगमस्थान आणि वाळू शिल्प आपल्या ह्या कॉलेजने कसं काय चालू केले याविषयी तुम्ही काय सांगाल?
अ, वाळू शिल्पाचं उगमस्थान म्हणजे जे आत्तापर्यंत माहीत असलेल्या स्रोतापासून ओरिसामध्ये हे फार प्राचीन काळापासून सुरू आहे. म्हणजे जर जे उपलब्ध रेफरन्सेस आहेत त्यानुसार साधारण एक तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचा जो एक रेफरन्स आहे, बलराम दास म्हणून ओरिसन एक कवी होते त्या काळातले, त्यांनी केलेली वाळूशिल्प आणि त्यांची ती डिवोशनल थीमवरती वाळूशिल्प असायची. ओरिसाच्या किनाऱ्या समुद्र किनाऱ्यावरती ते करत असत. हा एक त्यातल्या त्यात आपल्याकडे उपलब्ध असलेला भारतातला रेफरन्स आहे. परदेशामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे स्पेनमध्ये, यु अमेरिकेमध्ये व इतरही काही राष्ट्रामध्ये वाळूशिल्प होत असतं, करत असतात ते मंडळी. आपल्याकडे यानंतर त्यानंतर म्हणजे काही ओरिसामध्ये अनेक कलाकार वाळूशिल्प करतात. त्यामध्ये नावारूपाला आलेले म्हणजे सुदर्शन पटनाईक, ज्यांना दोन हजार चौदामध्ये भारत सरकारने पद्मश्री देऊन गौरवलेलं आहे. आणि मला आपण वर्तमानपत्रात त्यांचं वेगवेगळ्या इव्हेंटच्या वेळेला म्हणजे आपलं सव्वीस जानेवारी असून दे, गांधी जयंती किंवा काय असे जे काही कार्यक्रम असतात त्यावेळेला ते प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाळूशिल्प तिथे ओरिसाच्या समुद्रकिनारी करत असतात. त्याचप्रमाणे या वाळूशिल्पाचं मला वाटतं बऱ्याच जणांना माहीत नसेल, दोन हजार चौदामध्ये म्हैसूरमध्ये चामुंडा हिल्सच्या परिसरामध्ये जवळजवळ एकशे सात एकरच्या परिसरामध्ये एक परमनंट म्युझियम गव्हर्नमेंटनी केलेलं आहे, जिथे जवळजवळ दीडशे वाळूशिल्प केलेली आहेत आणि ती मला वाटतं काही असेल काही केमिकल्स वगैरे हे करून ती परमनंट स्थितीमध्ये ठेवलेली आहेत. तर आणि इतरही ठिकाणी आता सिंधुदुर्गमध्ये काही जण करतात, गोव्यात करतात, कारण मेन म्हणजे वाळूशिल्प म्हटल्यावर ती समुद्र किनाऱ्यावरतीच लोक जास्त करतात. आपल्याकडे आपण एक गेल्या एकोणीस वर्षापासून एक कल्पना आली, आपल्याकडे समुद्रकिनारे उपलब्ध आहेत आणि त्यापासून आपण ही स्पर्धा घ्यावी, एक वेगळ्या प्रकारचं मुलांना एक उत्तेजन मिळेल. आणि हे उत्तेजन म्हणण्यापेक्षा हे वाळू शिल्प यातून मुलांना थ्री डी डिझाईन ची संकल्पना, म्हणजे आपण मुलं पेपरवरती नेहमीच टू डी डिझाईन करत असतात, स्केचेस करत असतात, पण यामध्ये त्यांना प्रत्यक्ष म्हणजे लेंथ, ब्रेड्थ आणि हाईट, डेप्थ हे सर्व दाखवता येतं याच्यामध्ये आणि यातूनच त्यांना थ्री डी डिझाईनचीही त्यांची सेन्स डेव्हलप होते आणि या दृष्टीने आम्ही हे स्पर्धा आयोजित करत आहोत. यावेळेला देखील आपल्याला वर्तक सरांनी सांगितल्याप्रमाणे चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ अठ्ठेचाळीस गटातून दोनशेच्या वर विद्यार्थी आहेत आणि आता जर परीक्षण चालू आहे, आपल्याला लवकरच त्याचा निकाल कळेल. धन्यवाद.
अहो, सर, तुम्हाला मी अजून एक विचारतोय की वर्षातून तुम्ही एक वेळेला वाळू शिल्पाचं हे कॉम्पिटिशन घेत असता. आपल्या वसई तालुक्याला भरपूर असे किनारे आहेत, तर प्रत्येक किनाऱ्यावरती दर तीन महिन्यांनी जर का घ्यायचा विचार केला पावसाचा सीझन सोडून, तर ते तुम्हाला कसं काय वाटते?
कसं आहे की वाळूशिल्प हा जर उपक्रम करायचा म्हटला तर समुद्रकिनारे हे सपाट लागतात. दुसरी गोष्ट अशी आहे की भरतीचं पाणी कुठल्या एरियापर्यंत येते हे बघायचं असते. तिसरी गोष्ट खर्चाची बाब असते. आज महापालिका आम्हाला अनुदान देत असते ह्या स्पर्धेसाठी आणि वसई विकासिनी हे कॉलेज इतकं मोठं नाही आहे की दर तीन वर्षांनी आपल्या तीन महिन्यांनी स्पर्धा घेईल.
दर तीन महिने.
पण जर कोणी स्पॉन्सर मिळाले तर नक्कीच त्याचा भविष्यात विचार करू, कारण शेवटी खर्चाची बाब ही सगळी महत्त्वाची असते आणि स्पॉन्सर मिळाला तर अशी वाळूशिल्प आम्ही प्रत्येक किनाऱ्यावर तीन महिन्यांनी नाही पण सहा महिन्यांनी कशी करता येईल त्याचा प्रयत्न नक्की करू, जेणेकरून त्या त्या गावातल्या लोकांना वाळूशिल्प बघायचा योग येईल आणि वाळूशिल्प किती अट्रॅक्टिव्ह असतात ती प्रत्यक्ष बघितल्यावर त्यांना कळतील की वाळूपासून काय काय बनवता येते. तर त्या दृष्टिकोनातून नक्कीच प्रयत्न केले जातील.
अं, तुमचं शासनाकडे काही मागणी आहे का की अं, आपल्या वसई तालुक्यात देखील वाळू शिल्पाचं एखादं अं, प्रदर्शन भरवण्यासाठी एक कुठे जागा उपलब्ध करावी?
मला वाटते तुम्ही चांगला प्रश्न विचारलेला आहे आणि आमचा हायर मॅनेजमेंट जे आहे त्यांच्या सभेत हा विषय मांडला जाईल आणि तसा प्रस्ताव शासनाला दिला जाईल, कारण एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये वाळूशिल्प फक्त वसई तालुक्यातच बनतात, ती पण वसई विकासिनीच्या माध्यमातून, आणि कदाचित शासन त्याला सहकार्य करेल, पण शेवटी हा वरच्या लेवलचा प्रश्न आहे. शासनाकडे पाठपुरावा करायचं काम आम्ही नक्की करू.
तर आपण आता ऐकलं, संपूर्ण महाराष्ट्रात कंटिन्युअस एकोणीस वर्ष वाळू शिल्पाचं आयोजन हे वसई विकासिनी कॉलेज आणि अं, वसई विरार शहर महानगरपालिकेच्या सहाय्याने करत असतात. Vasai Live News साठी दिलीप दाबरेसा, मोजेस डिसुजा, वसई.